कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक तसेच मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेचे संस्थापक माननीय j.k. bapu jadhav यांच्या नेतृत्वाखाली तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेचा आज 31 मार्च 2025 अखेर संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये बँकेला एकूण 6 कोटी 80 लाख एवढा नफा झालेला आहे. तसेच बँकेकडे मार्च अखेर 6129 सभासद असून एकूण ठेवी 212 कोटी 50 लाख इतके असून कर्ज वाटप 182 कोटी 8 लाख इतके केलेले आहे. तसेच बँकेचा एकत्रित व्यवसाय म्हटलं तर 394 कोटी 58 लाख इतका झालेला आहे. बँकेची गुंतवणूक 58 कोटी 45 लाख इतका असून बँकेचा नेट NPA 0% इतका झालेला आहे. CRAR 13.19% इतका झालेला आहे. तसेच प्रति कर्मचारी बँकेचा व्यवसाय 8 कोटी 58 लाख इतका असून बँकेचे भागभांडवल 5 कोटी 1 लाख इतके आहे. तसेच राखीव व इतर निधी 33 कोटी 26 लाख इतका बँकेचा असल्याने बँकेची सध्याची परिस्थिती अत्यंत चांगल्या पद्धतीची आहे. आज बँकेच्या एकूण 5 शाखा असून त्यामध्ये पलूस व सांगली ही 365 दिवस चालणारी शाखा आहे आणि बँकेमध्ये आपण वीज बिल स्वीकारतो. तसेच घरबसल्या आपण बँकेचे ट्रान्झॅक्शन घरबसल्याही करू शकतो. रिचार्ज असेल किंवा इतर कोणते बिल असतील हे आपण गुगल पे, फोनपेच्या माध्यमातून स्वतः करू शकतो. तसेच बँकेचं स्वतःचं ATMची सुविधासुद्धा आहे. बँकेवर विश्वास हा सभासदांचा, ठेवीदारांचा असून त्यांच्या आशीर्वादानेच bank चालली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या बँकेला कर्जदार तसेच ठेवीदार यांचंही नेहमी सहकार्य लाभलेलं आहे. आम्ही मान्य j.k. bapu jadhav यांच्या नेतृत्वाखाली मी स्वतः चेअरमन असेल किंवा संचालक असेल, कर्मचारी वर्ग असेल, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बँकेची वाटचाल अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू ठेवीत आहे. धन्यवाद.